येवले नावाचे जे अधिकारी होते त्यांनी बेल ॲप्लिकेशन मूव्ह केलं होतं आणि त्यांना इंटरिम बेल देखील ग्रांट झालंय वीस तारखेपर्यंत, म्हणजे उद्यापर्यंत. तर वीस तारखेपर्यंत यांना बेल कसं ग्रांट झालं? कारण तिथे P P F I R घेऊन गेलेच नाहीत. म्हणजे अकरा तारखेला येवलेनी बेल ॲप्लिकेशन मूव्ह केलं आणि तेरा तारखेला त्याचं हिअरिंग होतं. योगायोग म्हणा, त्या दिवशी ते गो कोर्ट गैरहजर होतं. असं असताना दुसऱ्या कोर्टाकडे देऊन तिथे पी पीनी त्यांचं कुठलेही म्हणणं न मांडता इंटरिम बेल त्यांचं मंजूर झालं एक लाख रुपयाचं आणि त्याची ऑर्डर देखील मी आता काही वेळात सगळ्या माध्यमांना देते. तर हे बेल मंजूर झाल्यानंतर हे का झालं याचं कारण मी सांगते. हे का झालं तर ज्या दिवशी येवलेला स्टेटमेंटसाठी पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात येईल किंवा त्याला अटक होईल तेव्हा सगळं तो बाहेर काढावं त्याला लागेल. पार्थ पवारचं नाव येईल, अमेडिया एंटरप्राइजेसचं सरळ नाव येईलच. आणि हे सगळं कसं घडलं हे बाहेर येऊ नये म्हणून येवलेला ही बेल ॲप्लिकेशन मंजूर झाली आहे. आणि माझा चॅलेंज आहे की उद्या सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना माझा चॅलेंज आहे की उद्या जाऊन ते कॉन्टेस्ट करा, रद्द करून घ्या आणि येवलेला अटक करा.